म्हातारीचं भाग्य, शाहू महाराजांच्या गाडीमधून प्रवास. आठवडी बाजार संपल्यावर घरी परतणाऱ्या एका म्हाताऱ्या आजीची गोष्ट. एस टी चुकली होती, पण तिने थांबवलेली मोटार काही साधी नव्हती. तिच्या दोन आण्यांतून ती पोचली थेट शाहू महाराजांच्या गाडीमध्ये. एका सामान्य म्हातारीच्या डोळ्यात आनंदाश्रू आणि मनात कृतज्ञतेचा पूर. आणि त्या लोकराजाच्या साधेपणाची प्रचिती देणारी ही गोष्ट प्रत्येक मराठी माणसाच्या काळजात घर करून राहील. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आठवडी बाजार संपला होता. माणसं बैलं जुंपून घराकडे निघाली होती. आयाबाया चपला फरफडत पाय उचलत होत्या. धुरळ्याची रंगपंचमी झाली होती. म्हातारी आजी पाटी कमरेवर घेऊन ताठ उभी राहिली. फाटक्या चपलीला वादी बांधून त्यात पाय सरकवला. धूळ खाऊन मळकट झालेली चुंबळ रिकाम्या पाटीत टाकली. लाडवाची पुरचुंडी पिशवीत चुंबळीच्या पदराखाली सरकवली. आजी एसटीच्या थांब्यापाशी पोचते तोपर्यंत एसटी तिथून निघून गेली होती. बांगडीवाल्या मुलाने तिला विचारलं, ए म्हातारे, आज उशीर झाला का तुला? माल संपे संपेपर्यंत उशीर झाला होता, पण आज बक्कळ पैसे जमले होते. त्यातूनच तिने खरेदी केली होती. कुणाला तरी हे उत्साहानं सांगावं असं तिला पण वाटत होतं. पण तेवढ्यात समोरून मोटार येताना तिला दिसली. आजीने चटकन विचार केला, एसटीला दोन आणे द्यायला लागणारच होते. याला एक आणा जास्त देऊ, पण अंधार व्हायच्या आत घरी तरी पोचू. आजीने आपला काळा फाटकोळ हात झेंड्यासारखा हलवला. गाडी कचकन ब्रेक लावून थांबवली. ड्रायव्हरसह तसा रुबाबदार गडी वाटला. तो आजीकडे बघून हसला. काय पाहिजे आजी? त्याने विचारलं. आजीला त्यातल्या त्यात बरं वाटलं. म्हणाली, मला सत्तर मैलावर जायचं आहे, सोडशील का? एस टी चुकली बघ, असं ती म्हणाली. त्यानंतर ड्रायव्हर खाली उतरला. म्हातारीची पाटी डिक्कीत टाकली आणि तिला आपल्या बाजूच्या सीटवर बसायला सांगितलं. आजी भलतीच खुश झाली. चक्क पुढं बसून जायचं आणि गाडीत कोणी पॅसेंजर्सही नाही. पण तिला हळहळ पण वाटली. बिचाऱ्या ड्रायव्हरला आज मिळकतच नव्हती. ती म्हणाली, हे बघ, एस टीवाले दोन आणे घेतात, मी तुला तीन आणे देते, चालेल का तुला? ड्रायव्हर हसत म्हणाला, आजी तुला जे परवडल ते तू दे, तू मला मायसारखी आहेस. आजीचा जीव सुपाएवढा झाला. ती मायच्या हक्कानं ऐसपैस बसली. गाडी सुरू झाली. बांगडीवाला मुलगा तोंड वासून आश्चर्याने पाहत होता. गाडी हलली तसा तो ओरडलाच, अगे म्हातारे. पण आजीला आता त्याच्याकडे बघायला सवड कुठं होती. मऊ गादीवर आजीला फार सुख वाटत होते. एस टी सारखी गर्दी नाही, कचकच नाही. गाडी कशी भन्नाट निघाली होती. आजीने मनातल्या मनात ड्रायव्हरला मार्क देऊन टाकले होते. दिवसभराच्या उन्हाच्या धुळीने ती थकली होती. आता निवांत झाल्यावर तिला छान डुलकी आली.
आजी, तुझा सत्तर मैलाचा दगड आला बघ, इथंच उतरायचं आहे ना तुला? आजी खडबडून उठली. कनवटीचे तीन आणे काढून ड्रायव्हरच्या हातावर ठेवले. तेवढ्यामध्ये त्यानं डिक्कीतून तिची पाटी काढून दिली. म्हाताऱ्या आजीला काय वाटलं कोण जाणे, तिनं अलवार हातानं पुडी उघडली. त्यातला शेवकांडाचा एक लाडू काढला. ड्रायव्हरच्या हातावर टेकवत म्हणाली, खा माझ्या मुला. ड्रायव्हरने हातातल्या लाडवाकडे बघितलं आणि म्हातारीकडे डोळे भरून बघू लागला. गाडी निघाली तसा बाजूला उभा असलेला माणूस आजीला म्हणाला, कुणाच्या गाडीतून आलीस? त्यावरती आजी म्हणाली, टुरिंग गाडीतून आली. आजीचं बोलणं ऐकून तो माणूस आणखीनच बुचकळ्यात पडला. तशी आजी खणखणीत आवाजात म्हणाली, तीन आणे मोजून दिले त्याला, त्याने ते घेतलं? अगं म्हातारे, तुझं डोकं फिरले काय? टुरिंग कार नव्हती ती, आपल्या राजांची गाडी होती. या आपल्या कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या शेजारी बसून आलीस तू. दुसऱ्याने तिला माहिती सांगितली. म्हणजे दुसऱ्याने सांगितलं की ती गाडी कोणाची होती, तिला माहीतच नव्हतं ती शाहू महाराजांची गाडी होती. त्यानंतर आजी म्हणाली, अरे माझ्या सोमेश्वरा, खळनाथा, म्हणत म्हातारी भुईला टेकली. गाडी गेली त्या दिशेने तिने भक्तिभावानं हात जोडले. आपल्याला माय म्हणणाऱ्या आणि गरिबाच्या टोपलीतला शेवखंडाचा लाडू खाणाऱ्या त्या लोकराजाच्या आठवणीनं तिचं अंतःकरण भरून आलं. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.